तुम आगे बढ़ो.
जर प्रत्येक संस्थेमध्ये जर प्रत्येक संस्थेमध्ये शेतकऱ्याचे पोरं निवडून आले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य रुजू झाल्याशिवाय शेतकऱ्यासाठी राहणार नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो, एवढ्या वेळी आशीर्वाद द्या. मी सदैव तुमच्यामध्ये आठ दिवसाला आपण या ठिकाणी जनता दरबार घेऊ. आपण विहिरीचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, या महोदयांनी तिकडे विहिरीच बंद करून टाकल्या जाफरदा जाफराबाद भोकरदनला. काय तर मग एकाला दिसलं का दु- दिलं का दुसऱ्याला राग येतो म्हणे, अशा पद्धतीचे हे खासदार आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की विचारपूर्वक आपल्या लेकरांचं भविष्य डोळ्यासमोर ठेवून, बाबा आपली पिढी वाया गेली, पंचवीस वर्ष वाया गेले, मात्र आता लेकरांचं भविष्य आहे, आपण विचार करून या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जायचं. तेव्हा माझ्याकडे पैसे विषय नाही बरं का काही. हा. नाही, ऐका, तसं नाही. साधं मतदान याद्या जरी वाटायचं, आता हे पॉम्पलेटचं झेरॉक्स तुम्ही कधी बघितलं होतं का? झेरॉक्स काढायला लागलेत लोक.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
साध्या मतदान याद्या जरी काढायच्या तर ट्रक भरून मतदान याद्या लागतात, एवढे निधी आपल्याकडे नाही. तुम्ही जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. मी तुम्हाला विनंती करतो की प्रत्येक तरुणांना आपल्या आईवडिलांना सांगायचंय, आपल्या सगळ्या सोयऱ्यांना सांगायचंय, आपल्या सर्व बांधवांना सांगायचंय आणि व्यवस्थित येत्या तेरा तारखेला या ठिकाणी मतदान करून घ्या. मी चोवीस तास तुमच्यामध्ये राहणारा माणूस आहे. मी जरी गद्दार निघालो त्यांच्यासारखा तर या भैरवनाथाच्या मंदिरासमोर शब्द देतो, मला पुन्हा तुमच्या गावात येऊ देऊ नका, मला आयुष्यात भविष्यात कधी मतदान करू नका. तुमच्यासाठी पाच वर्ष साल धरायला त्या ठिकाणी तयार आहे. एवढंच एक विनंती करतो आणि पूर्ण मोठ्या मनाने बाबा आशीर्वाद द्या.
मंगेश दादा तुम.